नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की कलाने खूप दारू पिलेली असते व ती अद्वैतला म्हणत असते की मला गाणं ऐकायचं आहे. त्यासाठी तिने तिचे हेडफोनचे जे हेडफोन लावून अद्वैतच्या कानामध्ये दिलेले असतात व तिने प्रपोज देखील केलेलं असतं, परंतु साईडने गाडी गेल्यामुळे त्याच्या काहीही लक्षात येत नाही. तो तिला म्हणतो, अगं तू काही म्हणालीस का? ती म्हणते, आकाशवाणी एकदाच होते, राहू दे, असं म्हणून ती त्याच्यावरती चिडलेली असते. अद्वैत मात्र तिच्याकडे बघत असतो आणि ती देखील त्याच्याकडे बघत असते. यामध्ये आपण अद्वैत काय म्हणतो, कला खूप एन्जॉयमेंट करत असते, त्यात तिचं लक्षच कोणत्या गोष्टीकडे नसतं, ती फक्त अद्वैतच्या प्रेमात असते आणि म्हणत असते, वेडेवाकडे चाळे ती करत असते. अद्वैत तिच्या तोंडावरती हात ठेवतो आणि म्हणतो की चल घरी. लहान मुलांसारखी कला म्हणत असते, मी नाही येणार घरी. अद्वैत म्हणतो चल घरी. ती म्हणत असते मी नाही येणार घरी, इथेच मला एन्जॉय करायचं आहे, असं ती म्हणत असते दारूच्या नशेमध्ये. अद्वैतने तिच्या तोंडावरती हात ठेवलेला असतो, तिला म्हणत असतो गप्प बस घरी, तू गुपचूप घरी कर, तू खूपच उद्योग करायला लागली आहे, इथे सगळे माणसं मला बघत आहेत, असं तिला सावरण्याचा प्रयत्न करत अद्वैत तिला समजावत असतं, परंतु ती ऐकतच नसते, बागडत असते, उड्या मारत असते, रस्त्यावरतीच ती मनाला येईल तसा डान्स करत असते. ती म्हणते की आपलं घर, यानंतर ती असं म्हणते की घर एके घर, घर दोन्ही घर, घर त्रिक घर आणि आपली खोलीवर म्हणजे चांदेकर. <laughs> ॲक्च्युली हे तिनं सेट केलेलं असतं, म्हणजे काय, घर एके घर, घर दोन्ही घर आणि घर त्रिक चांदेकर, आपली खोलीवर आणि चांदेकर, असं तिने सेट केलेलं असतं व ती नेहमी सतत बोलत असते. अद्वैत म्हणतो, तोही एन्जॉय करत असतो. तो म्हणतो हिने माझं रेकॉर्डिंग केलं होतं ना तेव्हा मी आंबा खात होतो तेव्हा, आता मी हिचं रेकॉर्डिंग करतो. त्यामुळे त्याला संधीच मिळालेली असते. तो म्हणतो बदला कसा घ्यायचा नाही माझ्याकडून करून घ्या, शिकून घ्या, असं म्हणत तो हसत असतो. आणि मोबाईलमध्ये कला जे म्हणत असते घर एके घर, घर दोन्ही घर, घर त्रिक घर आणि आमच्या खोलीवर आणि तू माझा चांदेकर, असं जे असतं तिने बसवलेलं जे काही रायमिंग वर्ड्स असतात या गाण्यावरती ती नाचत असते, बागडत असते आणि झिम्मा फुगडी देखील ती रस्त्यावरती खेळत असते. अद्वैत मात्र हे सर्व तिचं शूट करणार असतो, शूटिंग मोबाईलमध्ये करत असतो. तो म्हणत असतो अगं खरे बाद झाला, आता चल घरी. कला इतकी हरवलेली असते की तिला कोणत्याही गोष्टीची जाणीव नसते, कारण घर एके घर चला घरी असं ती म्हणत असते. कला म्हणते चला बरोबर घरी, आपलं घर आलं, असंही म्हणत असते. चांदेकर मला काय होतंय, मी हे स्टेजवरती चढते, असं ती म्हणत असते. परंतु तिला उचकी लागलेली असते, तिला हेही समजत नाही की याला उचकी म्हणतात. अद्वैत म्हणतो अगं याला उचकी म्हणतात. मग ती खोटं खोटं रडते आणि म्हणते की मला काय होतंय, मला काय समजत नाही. त्यानंतर अद्वैत म्हणतो अगं याला उचकी म्हणतात. खरंच कलाला इतकी चढलेली असते की उचकी म्हणजे काय, तिला असं वाटतं की ही त्यांनी नवीन शोध लावलेला आहे. दोघांनाही शुद्ध नसते, परंतु थोडा कंट्रोलमध्ये अद्वैत असतो.
कलासारखी पुढे पुढे जात असते आणि दारू पेलेली इतकी असते, दारू चढलेली असते की शांत बसायचं, परत परत कुठे गेली आता ही. आणि तो तिला हँडल करत असतो. ती म्हणते की अरे बाबा मस्त तू उचकी हा शब्द तू कुठून काढला? अद्वैत म्हणतो मी नाही डेव्हलप केलेला, ऑलरेडी कोणीतरी हा डेव्हलप केलेला होता, मी फक्त तुला त्याचा अर्थ सांगितला. आता मला इथून खाली घे म्हणते. म्हणजे ती वरती चढलेली असते, तिला खालीही उतरता येत नाही. अद्वैत मात्र तिला घेतो आणि म्हणतो चल घरी. ती खाली उतरते तरी तिचं गाणं सुरू असतं, आपलं घर, घर एके घर, बेदोने घर, बेत्रिक घर, आमची खोलीवर आणि तू माझा चांदेकर, असं ती सतत म्हणत असते. या अवस्थेत.